नवापूर बोरपाडा धरणात जिवलग मैत्रिणींचा बुडून मृत्यू, परिसरात हळहळ. नवापूर तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. तालुक्यातील बोरपाडा धरणात जिवलग मैत्रिणींचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. यामध्ये बेडकी येथील दोन 16 वर्षीय युवतींचा समावेश आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार नवापूर तालुक्यातील बेडकी येथील मैत्रिणी उज्ज्वला जयंत्या गावित वय 16 व मिखा साणू गावित वय 16 दोन्ही मैत्रिणी बेडकी गावालगतच्या बोरपाडा धरणाच्या किनारी आंघोळीला गेले असता बोरपाडा धरणाच्या किनारी दगडावर बसून आंघोळ करीत असताना उज्ज्वला गावित व मिखा गावित यांचा पाय घसरून धरणातील खोल पाण्यात पडून बुडालेत. परिसरात कोणीही नसल्याने त्यांना मदत मिळू शकली नाही व त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ व मुलींच्या नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी दोन्ही मुलींचे मृतदेह धरणाच्या पाण्यात बुडालेल्या अवस्थेत मिळून आलेत. घटनास्थळी विसरवाडी पोलीस दाखल झाल्यानंतर पंचनामा करून मृतदेह विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेत. मयत मिखा गावित हिच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे, तर मयत उज्ज्वला गावित हिच्या पश्चात आई, वडील, चार बहिणी असा परिवार आहे. सदर घटनेत दोन्ही जिवलग मैत्रिणींचा दुर्दैवी मृत्यूमुळे बेडकी गावासह परिसरात शोककळा पसरली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.